मुंबईतील परळ येथे MAHARASHTRA शासन आणि रोहिदास समाज पंचायत संघाच्या वतीनं उभारण्यात येत असलेल्या संत रोहिदास भवनाच्या बांधकामाला अधिक गती देणार असल्याची ग्वाही माजी मंत्री आमदार विजय भाई गिरकर यांनी दिली आहे. दोन ऑक्टोबरला पद्मश्री दादा इदाते यांच्या प्रमुख उपस्थितीत भाई गिरकर यांनी भवनाच्या बांधकामाची पाहणी केली. MAHARASHTRA शासनाच्या सामाजिक न्याय विभागानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त मंजूर एकशे पंचवीस कोटींच्या निधीतून या भवनाच्या बांधकामासाठी दहा कोटी इतका निधी मंजूर केला होता. यामध्ये आतापर्यंत चार मजली इमारत बांधून तयार करण्यात आली आहे. भवनात विस्तारित दोन मजल्यांसाठी MAHARASHTRA शासनानं अधिक पाच कोटींचा निधी मंजूर केला आहे. म्हणून उर्वरित भवनाच्या बांधकामाला अधिक गती देणार असल्याचं यावेळी भाई गिरकर यांनी सांगितलंय. या भवनामध्ये पाचशे लोकांच्या क्षमतेचे दोन भव्य सभागृह उभारण्यात आलेत. त्याचप्रमाणे समाजातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वसतिगृह देखील बांधण्यात आले. यामुळे या भवनाच्या निर्मितीनंतर समाजातील बांधवांना याचा खूपच लाभ होणार असल्याचं मत संत रोहिदास समाज पंचायत संघ मुंबईचे अध्यक्ष मयूर देवळेकर यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी संस्थेचे प्रमुख पदाधिकारी मिलिंद चव्हाण, गणेश चव्हाण, दिगंबर आर्लेकर, संतोष गोठणकर, सूर्यकांत दाभोळकर, सपना बसनकर आणि इतर विश्वस्त उपस्थित होते. N T V news Marathi, Mumbai.